विधान परिषदेची उमेदवारी न मिळाल्याने शिंदे गटाच्या शीतल म्हात्रे हिरमुसल्या, म्हणाल्या, जो चाह थी मेरी वो मुझे नहीं मिली. राज्यातील विधान परिषदेच्या 5 जागांसाठी येत्या 27 मार्चला होत असलेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीकडून आपले उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. विधान परिषदेच्या एकूण 5 जागांपैकी 3 जागांवर भाजप आणि प्रत्येकी एका जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचा उमेदवार उभा राहणार आहे. यामध्ये eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून एकमात्र जागेवर चंद्रकांत रघुवंशी यांना संधी देण्यात आली आणि या जागेसाठी शीतल म्हात्रे, संजय मोरे यांच्या नावांची चर्चा होती. इच्छुकांची भाऊगर्दी असल्यानं eknathshinde यांनी शेवटपर्यंत उमेदवाराचं नाव जाहीर करणं टाळलं. सोमवारी हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. अर्ज दाखल करण्यासाठी अवघे काही तास उरले असताना eknathshinde यांच्याकडून चंद्रकांत रघुवंशी यांचे नाव जाहीर करण्यात आले. त्यामुळे विधान परिषदेवर जाण्यासाठी इच्छुक असलेल्या शीतल म्हात्रे काहीशा नाराज झाल्या. शीतल म्हात्रे यांनी सोशल मीडियावर स्टेटस शेअर करून आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. त्यांनी ट्विटरवर एक शायरी शेअर केली. या शायरीतून शीतल म्हात्रे विधान परिषदेची उमेदवारी न मिळाल्यामुळे काहीशा निराश झाल्याचं दिसून येते. मात्र राजकीय जीवनात आणखी संघर्ष करण्याची आपली तयारी असल्याचे संकेत शीतल म्हात्रे यांनी दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.